सांगेली जो प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून जो रस्ता तयार केला आहे तो रस्ता निकृष्ट असल्याचे निकृष्ट असल्याची निकृष्ट असल्याचं प्रतिपादन सांगेली आणि माडखोलवासी यांचे ग्रामस्थ करत आहेत. या ठिकाणी अनेक वेळा प्रशासनाला याचे लक्ष वेधून सुद्धा प्रशासनाने याची दखल घेतली नसल्याने या ठिकाणी माडखोल आणि सांगेलीवासी यांना उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या नेमकी त्यांची समस्या काय आहे, पाहूया. काय सांगाल, नेमकी तुमची समस्या काय, किती वेळा तुम्ही प्रशासनाला जागा केलात परंतु काय झालं?
वारंवार गेले दोन वर्ष गेले दोन वर्ष सांगेली ग्रामपंचायत आणि ग्रामस्थाने ग्रामसभेचा ठराव पाठवून सुद्धा या सांगेली माडखोल हा पंतप्रधान ग्रामसडक योजनेतील रस्ता तीन अकरा दोन हजार चौदाला कार्यारंभ कामाला सुरुवात केली, पण अद्याप हा रस्ता पूर्ण झालेला नाही आणि हा रस्ता अतिशय नि निकृष्ट पद्धतीचा रस्ता, व जागोजागी रस्ता खचलेला आहे, टाकलेली भर सगळी वाहून गेलेली आहे. रस्त्यासाठी जे वापरण्यात आलेले वापरण्यात आलेले सगळं मटेरियल हे निकृष्ट दर्जाचं आहे. त्याचबरोबर पडलेल्या झाडां झाडं पडल्यामुळे आणि माती पडलेल्यामुळे हा रस्ता रुंदीकरणाचा रुंदीकरण हे कमी झालेलं आहे. असे बऱ्याचशा समस्या आणि या रस्त्यावर गतिरोधा गतिरोधकांचं प्रमाणही जास्त असल्यामुळे अपघातही भरपूर झालेले आहेत. असं आम्ही हे वारंवार आम्ही प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं असताना पण याच्या आमच्या या गोष्टीकडे त्यांनी दुर्लक्ष जात जाणीवपूर्वक ठेकेदारांना हाताशी धरून हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही सगळे सांगेली ग्रामपंचायत आणि माडखोल ग्रामपंचायत यांनी येऊन इथे उपोषण करण्याचं आम्ही सगळ्यांनी योजलेलं आहे आणि आज आम्ही इथे बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या या अटी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथलं उपोषण हलवणार आहे. आज आज हे आमचं एका दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे.
नक्कीच हे होते आपल्यासोबत माडखोल आणि सांगेली वासियांचे ग्रामस्थ. त्यांनी म्हटले की अनेक वेळा प्रशासनाच्या त्या रस्त्याबाबत अनेक वेळा प्रशासनाचं लक्ष वेधलं, परंतु अजूनही प्रशासन जागा झालं नाहीये, यासाठी हे उपोषण करावं लागतं. कॅमेरामन नाना धोंडसह विशाल पित्रे, Kokan live breaking, Sawantwadi.